नमस्कार. छोटीशी चिमुकली भेंडीची भाजी करायला म्हणून भेंड्या पाण्यात टाकून आईशी गप्पा मारत मारत धुवत होती, पण शेवटी मात्र असं काही घडलं की पाहून तुम्हीही. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान viral होत आहेत. त्यामध्ये त्यांचे बोलणे, चालणे, वागणे या गोष्टींची लोकांना भुरळ पडते. लहान मुलांच्यामुळे घरातील वातावरण आनंदी होऊन जातं. अशीच एक चिमुकली आहे जी भाजीसाठी भेंडी धुवत होती, तेव्हा नेमकं काय घडलं ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
मला स्वयंपाक करायचा.
महिला स्वयंपाक करते, कर.
मला हे धुवायचं ना पाण्याने.
पाण्याने धुवायचं.
माझ्या हात ओली झाली ना.
हात ओले झाले.
अशी करते ना, अशी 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 करे, अशी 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 करते ना.
हा. हो का? हा, झाला आता धु ना पटापट धु भेंड्या. काय करते?
तुझ्याकडे उडत आहे ना पाणी.
चेहऱ्यावर उडत आहे तुझ्या पाणी?
तुझ्या पाणी.
माझ्या उडत आहे ना, माझ्या नाही उडत आहे.
हिची भाजी करायची आहे ना.
भाजी करायची आहे का?
मला हिची भाजी करायची आहे.
तुला करायची आहे?
तुला नाही. तुला तुला नाही करायची आहे, मला करायची आहे.
कोणाला कराय? मग? अच्छा, तुला करायची आहे का?
मग तू इथून दे ना भाजी.
हो, मग काय काय टाकशील भाजीमध्ये?
वरण, भाजी टाकशी,
हा, कांदा वगैरे नाही टाकशील का? कांदा, मिरची,
आलू,
हा, बटाटा.
शेंगदाणा.